गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि इथे सगळी मुलं बसलेली आहेत. तर बघा, ही सगळी लहान मुलं आहेत आणि हे सगळे मोर रेडी. आणि मोरे इथे बघा बसलेले आहे. हा मोरे आहे दिसतोय तुम्हाला. आणि स्पोर्ट्स चालू आहेत. तर ही अस्मिता शाळेचे इथे टीचर्स आहेत, तुम्हाला दिसत आहेत टीचर बघा. कारण आज मी शूट नाही करत आहे आज, कारण शाळा आहे आणि इकडनं सुरुवात आहे मुलांची धावायची. हा, हे बघा दिसतंय तुम्हाला. तर मुली स्टार्ट झालेल्या आहेत धावताना, रनिंग करतायत. इकडे अ, अडथळा शर्यत चालू आहे त्या साईडला. टीचर्स आहेत समोर, टीचर्स दिसत आहे आपल्या ग्राउंडवरती, सर आहेत. स्पोर्ट्सचा दिवस उद्या आहे, तो मी अ, श- परवा जाऊन शूट करणार आहे. हे शूट तुम्हाला मुद्दाम दाखवत आहे कारण तुम्हाला मिळणार नाही आहे. तर इथे आता स्पोर्ट्स चालू आहे, तर तुम्ही आनंद घ्या तोपर्यंत. आणि पुढचा जो कंटिन्यू ब्लॉग आपण करणार आहोत तो परवापासून. हे बघा, इथे भक्ती बसलेली आहे, ही भक्ती आहे आणि तिथे अनन्या बसलेली आहे. हे सगळे मोऱ्याच्या वर्गातले. Yes, आपल्याला शूट नाही करता येणार आहे कारण आता आपण चाललो आहे ऑफिसला. आपण हे आपण मंगळवारी शनिवारी पण एकदा स्पोर्ट्स होतील, तेव्हा बाकीचे स्पोर्ट्स आपण हे करू. आता मित्रांनो इथे आहे हा तिसरी तिसरी अ ना तुम्ही? ओके, तर तिसरी अ च्या आहे तिथे मुली आणि आता त्या तिसरी चौथी अ च्या मुली आहेत. आता एक राऊंड झालेला आहे, आता दुसरा राऊंड आहे मित्रांनो. आता ह्यांच्यामध्ये कोण जिंकतं बघायचं आहे. तरी छान खेळले आहेत. आता ह्यांची पळायची पाळी आहे आणि त्यांची लंगडीची वेळ आहे. सर, कोण जिंकणार तुम्हाला काय वाटतं?
आ, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, चांगले खेळतात आहेत, मजा येते आणि हा सगळा माहोल सगळा क्रीडामय झालेला आहे.
येस,
कोण जिंकेल आता सांगता येत नाही, पण शेवटच्या क्षणापर्यंत आपण बघणार आहोत पुढच्या टर्म मध्ये.
नक्की.
बघूया.
पकडायचा ना. जिंकलाय.
चौथी अचा गट नऊ गुणांनी विजयी झालेला आहे.
अरे वा, चौथी अचा गट. तर मित्रांनो एक गट जिंकलेला आहे आणि आता चौथी अचा गट जिंकलेला आहे आणि तिसरी ज- अमूरची होती तिसरी अचा तो बाद झालेला आहे. आता I think मला वाटतं आता मुलांची स्पर्धा चालू होणार आहे. लंगडी, तिसरी ब ची लंगडी ना?
तिसरी बाची लंगडी.
अच्छा, तिसरी ब ची लंगडी आहे आणि चौथी ब आता धावायला येणार आहे. मित्रांनो लहानपणीचे दिवस आठवत आहेत परत एकदा, ते स्पोर्टचे दिवस जे आम्ही पूर्वी खेळत होतो, म्हणजे आम्ही लहान असताना आम्ही शाळेत खेळत असताना ते तिसरी ब, तिसरी ब आणि तिसरी अ, चौथी ब, चौथी ब, जे आपल्या एकमेकांमध्ये जे संघामध्ये स्पर्धा व्हायच्या त्या स्पर्धा आता परत होत आहेत. तेच बघून जुन्या आठवणी परत ताज्या आल्या. हाय मोरया, व्हेरी गुड, मस्त मस्त. <laughs> तर मित्रांनो परत एकदा मध्यंतर झालेलं आहे. तिकडची टीम इथे गेलेली आहे, पळणारी टीम.
हारेगा वाय हारेगा.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late.
अ, नमस्कार. अस्मिता संचालित रामगोपाल केडिया प्राथमिक विद्यालयामध्ये सर्वांचं स्वागत. अ, दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तीन दिवस आमच्या शाळेच्या अ, वार्षिक क्रीडा महोत्सव सुरू झालेला आहे. पहिले दोन दिवस मुलांच्या स्पर्धा झाल्या, तर तिसऱ्या दिवशी आपण सांघिक सांघिक स्पर्धा झालेल्या आहेत लंगडीच्या. आणि आता आम्ही पालकांना देखील प्रोत्साहन देण्यासाठी पालकांच्या देखील प्रो- स्पर्धा इथे आयोजित केलेल्या आहेत. आणि आता तुम्ही पाहत आहात की आमचे जे पुरुष पालक आहेत त्यांच्या स्पर्धा आता इथे सुरू होत आहेत. आणि मुलांसोबत पालकांनी देखील त्यांचं बालपण जगावं, बालपणाचा जो स्पर्धाचा आनंद आहे त्यांना मिळावा याच्यासाठी एनकरेज करण्यासाठी आणि शाळेशी जोडण्यासाठी आम्ही या स्पर्धा घेत आहोत. आता कार्य- अ, स्पर्धेला सुरुवात होत आहे.
येस.
हो सर, तुमचा दुसरा नाव सांगा.
येस, सागर बाळासाहेब गावडे.
अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला अभिनंदन. आणि प्रथम प्राईज चाललेलं आहे, प्रथम पारितोषिक यांना जात आहे पालकांमध्ये प्रथम पारितोषिक. तुमचं नाव सांगा प्लीज.
माझं नाव मनोहर दगा पाटील.
अच्छा, तुम्हाला पण अभिनंदन.
हो, thank you thank you.
Sir, तुमचं पण तिसरा क्रमांकावरती आलं.
हो हो विशाल ताने साळुंके.
हां, तुमचं नाव सांगा. हां, तुमचं अभिनंदन. लिंबाच्या गोळ्या मित्रांनो, ज्या लहान असताना आपल्याला स्पोर्ट्सच्या मैदानात मिळायच्या, आणि इथे तिघही जे विनर आहेत ते इथे उभे आहेत. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं जी स्पर्धा घेतली, एक जे लहानपणीची जी आठवण होती त्याला उजाळा भेटला आहे.
येस, आणि प्रथम क्रमांक आला आहे, त्याबद्दल अभिनंदन तुमचं. तुम्ही बोला.
सर खूप खूप धन्यवाद. नमस्कार. आम्हाला सर्व पालकांना तुम्ही शाळेमध्ये आमंत्रित केले स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी. यामुळे काय होतं, मुलांना आपल्या पालकांबद्दल एक प्रेम वाढतं.
येस
आपले पालकसुद्धा शाळेत जातात, त्याच्यामुळे मुलांचं सुद्धा मनोबल मनोधैर्य वाढतं आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी आम्ही येतो.
येस
त्याबद्दल आम्ही शाळेचं आमच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.
सर तुम्ही.
नमस्कार. खूप सुंदर वाटलं, खूप छान संकल्पना आहे अस्मिता शाळेची आणि या निमित्ताने स्पर्धेच्या माध्यमातून का होईना पण तरुणपणी बालपणीचा अनुभव खूप छान आला. अशा स- स्पर्धा नियमित होणं खूप आवश्यक आहे. त्यातूनच अजून एक आयुष्याला नवीन उजळणी मिळते आणि त्या संदर्भात या स- स्पर्धेसाठी अस्मिता शाळेचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
सर
पुरुष पालकांनी स्पर्धेत सहभाग घेतला, त्यांचं खूप खूप अभिनंदन. घर आपण सांभाळतो, डोकं शांत ठेवून इथं वही घेऊन ते बॅलन्स करणं किती अवघड आहे आज लक्षात आलं असेल आणि लहान झाल्यासारखं वाटलं असेल. नक्कीच आनंद आला, मजा वाटली, मजा वाटली.
नक्की नक्की. येस येस मॅडम तुम्ही बोला.
आजची ही स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे पार पडली आणि आमच्या महिला पालक आई ज्या आहेत त्या नेहमीच शाळेमध्ये येतात, विविध कार्यक्रमात सहभाग असतात, सहभागी होतातच, पण आज हे सगळ्या मुला विद्यार्थ्यांचे पप्पा इथे आलेले आहेत आणि त्यांनी सहभाग घेतला आहे. आणि बाहेर काम करत असताना ते डोकं शांत ठेवून, डोक्यावर बर्फ, तोंडात खडीसाखर ठेवून काम करत असतात, कारण आमचे पोलीस पालक आहेत ते. पण आज त्यांनी तोल सांभाळणे एक उत्कृष्टपणे त्यांनी तोल तो सांभाळलेला आहे आणि छान सहभागी केला. त्यांचं सहकार्य आम्हाला खूप खूप असतं. असेच सहकार्य पुढेही मिळावं तुमचं.
येस
धन्यवाद तुम्हाला.
आणि तुम्हा तिघांना बघून तुमची मुलंही खुश झाले असतील, अभिनंदन, त्यांनाही अभिमान वाटला असेल, आणि कारण तुम्ही त्यांच्यासाठी सुपरमॅन आहात आणि thank you त्यांच्यासाठी, त्यांच्याकडनं तुम्हा तिघांचाही आभार मानतो मी. धन्यवाद. तर मित्रांनो, पुरुषांची स्पर्धा होती ती झाली आहे. आता महिला पालक आहेत वर्ग, तो आता इथे इन्व्हॉल्व झालेला आहे, त्यांनी पण सहभाग झालेला आहे. बऱ्याच संख्येने यात सहभागी झालेले आहेत. तर आता सुरुवात होती आहे महिलांची.
हे पण सेमी फायनल आहे. अच्छा, तर मित्रांनो इथे परत सेमी फायनलचा दुसरा राऊंड. मॅडम हा फायनल राऊंड.
हो, फायनल राऊंड आहे हा.
अच्छा, हा फायनल राऊंड आहे मित्रांनो.
अंतिम फेरी आहे महिलांची फायनल राऊंड आणि नंतर मग शिक्षकांची स्पर्धा होईल या ठिकाणी. खूप अभिनंदन, अतिशय छान खेळलात आणि खूप पंचवीस जवळजवळ पस्तीस स्पर्धकांमधून विजयी झालेले आहेत. खूप या महिला पालकांचं कौतुक आहे आणि अभिनंदन आहे. शाळेच्या वतीने आम्ही सगळे शिक्षक विद्यार्थी त्यांचं अभिनंदन करतो.
तुमच्यातला फर्स्ट कोण आलेला आहे? फर्स्ट आहेत, सेकंड तुम्ही आहात आणि थर्ड तुम्ही आहात. अच्छा, मग कसं वाटलं जिंकून तुम्हाला?
छान वाटलं.
आणि काय म्हणजे स्पर्धेमध्ये भाग घेऊन तुम्हाला कसं काय फील होतं आता?
मला खूप खेळाची आवड आहे, त्याच्यामुळे माझं छान वाटलं मला.
अच्छा, तुमचं नाव सांगा.
कोणती रवींद्र थळी.
धन्यवाद. तुम्ही सांगा आता तुमचं नाव, कसं वाटलं स्पर्धेमध्ये भाग घेऊन?
शीतल सोमनाथ चव्हाण. लहानपणीची आठवण झाली शाळेत आहे. आम्ही पण खूप खेळायचो.
येस.
किती वर्षाने खेळलात?
आणि
हम्म, तसं नाही, रेग्युलर चालू असतं. होतं मध्ये मध्ये.
हा, अच्छा, बरेच वर्षांनी तुम्ही म्हणजे मैदानात उतरलात आणि पारितोषिक मिळालं तुम्हाला, त्याबद्दल खूप खूप तुमचा आभार मानतो. आभार नाही म्हणजे कौतुकास्पद आहे तुम्ही. आणि तुम्ही सांगा, तुम्ही काय बोलता?
आजीना कसं वाटलं?
छान वाटलं मला.
छान वाटलं. मग सगळ्यात तुम्ही म्हणजे वयानेही जास्त आहात आणि स्पर्धेमध्ये तुम्ही शेवटपर्यंत टिकलात, बरोबर मोठी गोष्ट आहे आणि तुमच्यासाठी खरं अभिनंदन. तुमचं नाव सांगा.
कमला अंकुश गायकवाड.
अच्छा, तर तुम्ही तिघांचे खूप खूप अभिनंदन आहे.
दोघींचे खूप खूप अभिनंदन, कारण सगळ्याच महिला पालकवर्गांचं आमचं अं, त्या सगळ्यांचंच अभिनंदन आहे, कारण त्यांनी वेळात वेळ काढून त्यांचा रोजचा जो धावपळीचा वेळ आहे, घरातलं काम, मुलांचं सगळं, हे सगळं करून त्यांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. आणि तारेवरची कसरत जी करतात, तोल सांभाळणं, घरामध्ये बाहेर ऑफिसेसमध्ये जातात, कामाला जातात, तो तोल त्यांनी इथे स्पर्धेमध्ये देखील सांभाळलेला आहे. त्यामुळे त्या तिघांचंही खूप खूप अभिनंदन आणि सर्व महिला पालकवर्गांचंही अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ज्या खुर्चीवर तो बसला असेल ते
टीचर, आता इथे काय होणार आहे?
इथे आता चित्र संगीत खुर्ची ही स्पर्धा शिक्षकांसाठी आहे.
नाव इकडे घेतल्यावरती त्या शिक्षकाचं खुर्ची बाद, त्याला बाद केलं जाईल.
अच्छा, इथे.
हो.
तर मित्रांनो, प्रत्येक चेअरवरती असे चिठ्ठ्या ठेवल्या आहेत आणि आपला टीचर सांगतील काय.
आणि आवाज पण येत नाही, टाळ्या फक्त वाजवायच्या. जोरात शिक्षकांसाठी एकदा टाळ्या वाजवायच्या.
आणि अनाउन्समेंट करून ज्या अक्षराचं नाव घेतलं जाईल ना तो म्हणजे शिक्षक आउट होणार.
त्यांच्या बाजू बघा, स्पर्धेमध्ये आता भाग घेतलाय त्यांनी, सगळे स्पर्धक भाग घेत आहेत.
अच्छा, ते शिक्षक बाद होणार आहेत.
शिक्षकांसाठी
ओके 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 मित्रांनो, तिकडे संगीत खुर्ची चालू होणार आहे शिक्षकाची. तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांबरोबर गप्पा मारूया. आणि विद्यार्थी ते बसले आहेत. तुम्ही कितीचे विद्यार्थी आहात? चौथी. आणि तुम्ही? चौथी. तुम्ही किती? चौथी ब. आणि आता सगळ्यांनी मस्त खाऊ आणलेला आहे. काय आणलाय खाऊ तू दाखव. अरे सुका खाऊ प्रत्येकाने आणलेला आहे. यस, तिथं पण खाऊ आलेला आहे. अरे वा, तू काय आणलाय? येस. तर मित्रांनो, प्रत्येकाने सुका खाऊ घेऊन आलेला आहे. त्याने पण खाऊ घेऊन आणलाय. अरे वा, सगळ्यांनी शेअर केला की नाही? योगेशने पण खाऊ आणलेला आहे. हा बघा, चिप्स खातोय. तू काय खाते? बिस्किट. यस, केळाचे चिप्स खातोय. तुझं नाव सांग.
अनुज.
अनुज. अरे वा, इथे आपला हा विघ्नेश बसलेला आहे. तुम्ही काय खाऊ आणलेला आहे? अरे सगळ्यांनी मस्त सुका खाऊ आणलेला आहे. व्हेरी गुड. शेअर केला की नाही सगळ्यांना एकमेकांना? Very good, very good. अरे वा, मजा. तुझं नाव सांग.
मौक्तिका.
यस, तू कितवीला आहे?
तिसरीला.
छान. तुझा नाव सांग आणि काय खाऊ आणलास?
दीपाली.
अरे वा, सगळेजण खाऊ खात आहेत. काय काय खाऊ आणला तुम्ही दोघांनी?
मी फरसाण आणलाय आणि मी बिस्किट आणलंय.
अच्छा, तुमची तिघांची नाव सांगा. तुझं नाव?
काव्या गुणे. दुर्वा सचिन नाईक.
ओके.
स्वामिनी सत्यवान शिंदे.
अच्छा, तुम्ही कितवीचे विद्यार्थी आहात?
तिसरी अ.
तिसरी. Very good. तू मस्त खेळतो. तू मागच्याला बघितलं मी तुला, मागच्या व्हिडिओमध्ये होतास तू, राईट? आणि तुझं नाव सांग.
हर्ष.
हर्ष. हर्ष, काय खाऊ आणलास?
शेंगदाणे.
संपले. हे बघा, डबा संपलाय का? <laughs> तू काय खाऊ आणलास?
लखन चिवडा.
तुझं नाव सांग.
आयुष.
आयुष. तुझं नाव काय?
पल्लव. पल्लव.
पल्लव. नाव?
श्रवण.
श्रवण. Very good.
Yes. Yash.
काय?
यश.
तू पण यश. दोन दोन यश. काय बोलतो? पहिले बाद दिले जी आलेला यांचा आणि जीला ह्या टीचर बाद झाल्या आहेत. अरे वा, अभिनंदन अभिनंदन.
वा, आणि सातवं कार्ड सांगितलंय सरांनी.
N.
N for nest.
कार्ड दाखवा, कार्ड एन दाखवा तुमचा एन.
वरून दुसरं, पहिलं आणि दुसरं कार्ड.
इकडे दाखवा, इकडे कॅमेराकडे. हा बोला आता.
डी
डी कार्ड दाखवा इकडे. तर ह्या टीचर बाद झालेल्या आहेत.
बाजूला टीचर, तिकडची एक बाजूला करा ना.
हा दाखवा, डी दाखवा. हा बघा डी झालेला आहे.
J
J
J J for jar.
J for Jyoti.
Yes, तर हे बाद झालेले टीचर आहेत. हा
चौथे चौथे
वरून चौथा कार्ड सांगितले, एक दोन तीन आणि चार.
ई
ई.
तुमचं कार्ड दाखवा, कार्ड. यस, हा हे ई आहे आणि हे टीचर बाद झालेले आहेत. या आभारी आहे तुमचा, खेळल्याबद्दल धन्यवाद.
वरून पहिलं कार्ड आहे
H
H.
ए अरे वा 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 वा. कोण जिंकेल काय वाटतं तुम्हाला?
असं वाटतं सर जिंकतील, जरा त्यांचा जास्त कॉन्फिडन्स वाटतो मला.
सर जिंकतील?
खालून पहिलं आहे. हा, खालून पहिलं. I I I for
I for ice cream.
I अभिनंदन, तुमचा क्रमांक तिसरा आलेला आहे.
thank you thank you.
तर शेवटचे दोन टीचर राहिले आहेत फायनलला. पहिला आणि दुसरा यांच्यातला कोण येत आहे? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पहिले आल?
हो बघूया ना, आहे आत्मविश्वास.
आत्मविश्वास. सर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पहिले आल?
पहिला आपण पहिला.
जरा तुम्हाला कोण वाटतं सर जिंकणार, टीचर जिंकणार, कोण जिंकणार आहे? Sir, madam, sir madam कोण? मॅडम. तुम्हाला मॅडम जिंकणार आहेत. तर मॅडमच्या बाजूने भरपूर वोटिंग आलेले आहेत. सर मॅडमच्या बाजूने भरपूर वोटिंग आले आहेत पण
वरून पहिला एफ एफ
एफ एफ आलेला आहेत आणि मॅडमचा दुसरा क्रमांक आलेला आहे. अभिनंदन. आणि या सरांचा कॉन्फिडन्स लेवल हाय. सर अभिनंदन, अभिनंदन सर.
माझा निर्णय पक्का होता ना,
यस, यस, तुम्ही चांगला जज केलेला होता
मला माहित होतं सरांचा जास्त आत्मविश्वास होता आणि सर
आणि सर जिंकलेले आहेत. चौथी ब विजयी संघ आलेला आहे. तर मित्रांनो पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झालेला आहे आणि ते मुलांना सगळ्यांना मस्त की संस्थेतर्फे रुमाल देण्यात आले आहेत आणि हे रुमाल छान छान मस्त प्रिंटेड रुमाल सर वाटत आहेत सगळ्यांना आणि तिथे टीचरही वाटत आहेत. तर सगळ्यांना देऊन झालेले आहेत. आणि इथे बघाल तर इथे काही पालक मंडळी इथे उभे आहेत जे मुलांसाठी थांबलेले आहेत. इथे पालक दिसत आहेत आपल्याला सगळे संख्येने, अतिसंख्येने सगळेजण उपस्थित आहेत.
तर मित्रांनो, अस्मिता विद्यालय आयोजित होते स्पर्धा होत्या ज्या लहान मुलांच्या, म्हणजे तिसरी चौथी त्याच्या त्या स्पर्धा आता संपन्न झालेल्या आहेत. सगळे टीचर वगैरे तिथे निघालेले आहेत आणि पूर्ण मैदान खाली झालेलं आहे. पालकांचं वर्गाने निघून गेलेलं आहे. मजा केली आहे, लहानपणाची आठवण सुरू आली. आणि वैष्णूने पण थोडा ट्राय मारलेला आहे, छान प्रयत्न केलेला. ठीक आहे, मी पण प्रयत्न केला आणि ढूस आउट झालो, पण मजा आली. लहानपणी परत एकदा शाळा आठवली, शाळेतल्या टीचर्स आठवले, ज्या पद्धतीने टीचर मुलांना समजवत होते त्या पद्धतीने ते बघून आमची शाळा आठवली आणि आमचे टीचर्स आठवले. मित्रांनो, तुम्हाला पण तुमची शाळा आठवली असेल तर आता रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि धन्यवाद अस्मिता विद्यालय आणि टीचर, तुम्हाला सगळ्यांचा खूप खूप मनापासून आभार मानतो. हा व्हिडिओ तुम्ही मला बनवायला दिला, तिथे मुलांसाठी शेअर करायला दिला, तर खरोखर त्या सगळ्या टीचरचा आभार आहे. आणि पालकवर्ग, ज्या पालकवर्गाने इथे जास्तीत जास्त म्हणजे संख्येने उपस्थित राहून ह्या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहे, तर त्याबद्दल सर्व पालकांचे अभिनंदन. चला तर मित्रांनो, रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. चला तर बाय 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 बाय.